सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ पुस्तकार्थ या मालिकेमध्ये काही विशिष्ट सूत्र आहे अशातला भाग नाही, पण आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती वेगवेगळी पुस्तकं वेगवेगळ्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या वेळी वाचली गेली हे अगदी उघड आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे आपण कोणतंही पुस्तक कधीही वाचलं तरी त्याची एक काहीतरी प्रतिमा आपल्या मनामध्ये असते आणि मग त्या प्रतिमेचा कोलाज आपण त्या त्या वेळेला जेव्हा वेगळं पुस्तक वाचत असतो त्याच्याशी कुठंतरी साधर्म्य किंवा संगती सांगत जातं. आणि त्यामुळे मनामध्ये आलं की अशा वाचलेल्या पुस्तकांवरती थोडंफार बोलावं आणि युट्यूबच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत पोचवावं आणि म्हणून पुस्तकार्थ ही मालिका. त्याच्यामध्ये काही फार मोठं विशिष्ट सूत्र आहे अशातला भाग नाही, पण त्या त्या वेळेला वाचलेलं पुस्तक मग कदाचित त्या विषयावर वाचलेली पुस्तकं पाठोपाठ येतील किंवा काही वेळेला एखादा लेखक असंही जसं तुम्ही आणि मी एक लेखक डोळ्यासमोर ठेवतो आणि त्याचं वाचत जातो अशाही पद्धतीचं. मग कधी काळी एक कधी वेळ काही वेळेला हा एक लेखक आणि त्याची अनेक पुस्तकं असा विषय होऊ शकतो किंवा एक विषय आणि त्याच्यावरती अनेक लेखकांची अनेक पुस्तकं असं होऊ शकतो. आता पुढचे काही दिवस एक लेखक आणि त्याची अनेक पुस्तकं असा एक प्रकार मी एका लेखकाविषयी करणार आहे आणि तो जुना जाणता आणि माझा अत्यंत आवडता लेखक दि बा मोकाशी. मी काही त्यांना प्रत्यक्षात भेटलेलो नाही, कारण तसं काही जाणं येण्याचा संबंध नव्हता आणि माझ्यापेक्षा वयाने ते खूपच मोठे. परंतु मी असं ऐकून आहे की माझी आजी म्हणजे माझ्या आईची आई यांचे ते जवळचे नातेवाईक होते, पण त्यावेळच्या एकंदरीतच वातावरणामध्ये माझ्या आजीचं त्यांच्याकडं फारसं जाणं येणं राहिलं नाही आणि मग त्यांचंच नव्हतं तर आमच्या पुढच्या पिढीचा असण्याचा संबंध नाही. आणि त्याही पेक्षा सुद्धा दि बा मोकाशी एक लेखक म्हणून अगदी नकळत्या वयापासनं मनामध्ये घर करून राहिले. आणि मधल्या काळामध्ये अगदी मोकळेपणाने सांगायचं तर दोन अडीच महिन्यापूर्वी एका वेगळ्या संदर्भामध्ये दि बा मोकाशी यांचं लेखन मी फार मोठ्या प्रमाणावरती वाचत गेलो. आणि त्याचं निमित्त असं झालं की पपायरस बुक स्टोअर्स कल्याणचे हे बारोवा वारंवार फेसबुकवरती त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या पुस्तकांची यादी देतात आणि त्याच्यामध्ये ह्या दि बा मोकाशींच्या अनेक पुस्तकांचा एकत्रित संदर्भ मिळाला. अन्यथा अशी पुस्तकं काही वेळेला मिळणंही हे कठीण होऊन बसतं. आणि सुदैवानं मी त्याची नोंदणी केल्या केल्या अक्षरशः दोन ते तीन दिवसामध्ये ती सगळी पुस्तकं एका दिवशी आली. आणि त्या पुस्तकांचा आकार लहान आहे, छपाईची पानं या दृष्टिकोनातनं किंवा पानांची संख्या या दृष्टिकोनातनं, पण त्याचा प्रभाव प्रचंड मोठ्या प्रमाणावरती तुमच्यावरती पडतो. आणि मग जशी सलगपणाने वाचली तशा सलगपणानं आता पुस्तकार्थमध्ये पुढचे काही दिवस दि बा मोकाशी यांची पुस्तकं. पुस्तकार्थमध्ये आजचा पुस्तक दि बा मोकाशींचं पालखी. पालखी दि बा मोकाशी. अत्यंत अल्पाक्षरी तरीही प्रचंड आशय संपन्न लेखन करणारा लेखक म्हणजे दि बा मोकाशी.
त्यांच्या योग्य ते एवढी प्रसिद्धी, मानमरातब त्यांना त्यांच्या हयातीतही मिळाला नाही आणि त्यांच्या निधनानंतरही मिळाला नाही, अशी चुटपुट लावणारा लेखक म्हणजे दि. बा. मोकाशी. सर्वसामान्य मराठी वाचकासारखंच सर्वसामान्य, प्रसंगी अगदी निम्न मध्यमवर्गीय जीवन जगलेला असामान्य लेखक म्हणजे दि. बा. मोकाशी. सर्वसामान्य वाचकासारखाच दैनंदिन जीवनातला शब्द वापरत पण असामान्य साहित्य शिल्प उभं करणारा लेखक म्हणजे दि. बा. मोकाशी. त्यांचं एक पुस्तक वाचून पूर्ण केलं की अनिवार्य ओढीनं पुढचं पुस्तक एक वाचक म्हणून आपसूक हातात घेतलं जातं, असा लेखक म्हणजे दि. बा. मोकाशी. आता पहा ना की याचा जर विचार करायचा झाला तर प्रवास आणि पुस्तक याचं अतूट अनोखं नातं म्हणजे दि. बा. मोकाशी. आता देव चालले असेल, आनंदौरी असेल, अठरा लक्ष पालवी असेल किंवा आजचं पालखी असेल, या सगळ्यांमध्ये प्रवास आणि पुस्तक याचं अतूट नातं आहे. देव चाललं मध्ये देव मूळ घरातनं हलवण्यासाठी केलेला प्रवास आहे. आनंदौरीमध्ये तुकोबाचा सर्वार्थानं प्रवास आहे. अठरा लक्ष पावलं अन्न स्वतंत्रता संचालन म्हणून केलेला प्रवास आहे आणि पालखीमध्ये पंढरपूर वारीचा प्रवास आहे. पालखी आजपासनं सुमारे साठ वर्षापूर्वी, अगदी नेमकेपणानं सांगायचं तर सप्टेंबर एकोणीसशे चौसष्ट मध्ये पहिली आवृत्ती प्रकाशित झालेलं आणि आता मौज प्रकाशन प्रसिद्ध करत असलेलं एकशे अडतीस छापील पानांचं आणि अडीचशे रुपये किमतीचं पुस्तक म्हणजे दि. बा. मोकाशी यांचं पालखी हे पुस्तक. पालखी पालखीची आकडेवारी काढावी हे मूळ प्रयोजन. त्यासाठी वारकरी मंडळींसोबत सासवड ते पंढरपूर असा पालखी बरोबर दीडशे मैलांचा केलेला प्रवास. या वाटचालीत लेखक दि. बा. मोकाशींना मानवी जीवनाच्या वारीचं घडलेलं दर्शन म्हणजे त्यांचं पालखी हे पुस्तक. पालखी एकंदरीतच दि. बा. मोकाशी मूळ अनुभव स्वतः घेतात. तो अनुभव घेताना ते लेखक म्हणून वावरतात, पण अनुभव घेताना त्या विषयाचा मोकळ्या मनानं सर्व बाजूनी विचार करतात आणि नंतरच्या काळात त्या अनुभवावर आधारित ललित लेखन केलं तरी त्या प्रत्यक्ष प्रवासाचा प्रवास खर्च त्याच्या त्यावेळी भरून निघेल याची तजवीज मोकाशी करतात. अठरा लक्ष पावलाच्या वेळी केसरीसाठी लेखांक लिहून त्यांनी पैसे मिळवले, तर पालखीच्या वेळी गोखले अर्थसंस्थेशी करार मदार करून आजच्या आपल्या नॉलेज बेस्ड इकॉनॉमीचे पूर्वासुरी ठरावेत असं वाटायला लागतात दि. बा. मोकाशी अशा वेळेला. मग आता याला नॉलेज बेस्ड काय म्हणायचं की अप्लाइड इंटेलिजन्स म्हणायचं, हा निर्णय मी तुमच्यावर सोडतो. पालखी बाकी काय असो, एकदा का दि. बा. मोकाशी त्यांच्या पुस्तकाच्या विषयात शिरले की मात्र पूर्णपणे त्या विषयाकडे एकाच वेळी अभ्यासक आणि लेखक असं दोन्ही बाजूनी दि. बा. मोकाशी बघतात आणि याचं पुरेपूर प्रत्यंतर म्हणजे पालखी हे पुस्तक.
ते असं बघायला लागले हे वेगळं वाचकाला सांगावंही लागत नाही, ते आपोआप आपसूक जाणवायला लागतं. कारण एकदा दिबा मोकाशी लेखक म्हणून त्यांच्या हल्लीच्या परिभाषेत बोलायचं तर ग्रूव्हमध्ये गेलंय की एक विशिष्ट शब्द साहित्य संपदा आपोआप कदाचित दिबांच्याही नकळत त्यांच्या लेखनामध्ये येते. ते शब्दसमूह फार बोलके असतात. अगदी मोजकी उदाहरणं पालखीमधली सांगतो. वडाची पानं खुळखुळायला लागली, हा शब्दप्रयोग आपल्याला पटकन सुचणार नाही. बरं, यातला वड माहिती असतो, पानं माहिती असतात, खुळखुळ हा शब्द माहिती असतो, खुळखुळणे हे क्रियापद माहिती असतं, पण वडाची पानं खुळखुळायला लागली हे फक्त दिबा मोकाशीच लिहू शकतात. दिंडी बाहेर फिरणारा सुट्टक वारकरी. सुट्टक हा शब्द आपल्या मराठीमध्ये एका विशिष्ट पिढीचा, जे साधारणपणे याच्या शंभर सव्वाशे वर्ष आधी जन्माला आली त्या पिढीचा शब्द आहे. त्यामुळे मला वाटतं सुट्टक हा शब्द मराठी साहित्यात वापरणारे दिबा मोकाशी शेवटचे लेखक ठरतील. वारीत चालायला लागलं की पावलं वेगानं पडायला लागतात आणि पृथ्वी वेगानं मागे पडते. जमीन नाही म्हणत, पृथ्वी वेगानं मागे पडते. कदाचित पृथ्वी हा शब्द दिबा मोकाशी अशा वेळेला सर्वसमावेशक म्हणून वापरतात का? कारण चालताना फक्त जमिनीवरती पावलं पडली तरी मनामधलं अवकाश वेगळं असतं. मग पायाखालची जमीन ते मनातलं अवकाश यांना एकत्र घेतं अशा अर्थानं दिबा मोकाशी पृथ्वी वापरतात का? लक्षात घेण्याजोग आहे. पावसाळी ढग म्हणजे सृष्टीच्या खिडक्यांना लावलेले काळे पडदे, दिबा मोकाशींचा पुढचा शब्दसमूह. जसं पालखी निघाली की वारकरी बाहेर पडतात, तसं प्रश्न निघाले की उत्तरं बाहेर पडतात, दिबा मोकाशी. वाळण्यासाठी टांगलेली धोत्र म्हणजे मजकुरावर मारलेल्या रेषा. लहान मुलांनी हातातली बावली टाकावी तसं मनातनं व्यक्ती आणि विचार मागे टाकले जात होते. वारकरी तेच तेच अभंग सांगतात म्हणून वेडगळ. मग शिकलेले सारखे शॉ आणि शेक्सपियर तोंडावर फेकत जगतात ते शहाणे कसे? असा प्रश्न विचारायला दिबा मोकाशीच लागतात. अगदी मोकळेपणानं विचारावा असा प्रश्न आहे. वारकरी तेच तेच अभंग सांगतात म्हणून ते वेडगळ, मग येता जाता तोंडावर फक्त शॉ आणि शेक्सपियर सांगतात आणि तोही मोजका, ते शहाणे कसे? सगळे काय ज्ञानेश्वरांसारखं समाधी घेतील की तुकाराम एकनाथांसारखे अभंग लिहितील? अरे पण निदान ते अभंग तरी म्हणतात, आपल्याला माहिती तरी असतात का? दिबा मोकाशी. विसरलेली एखादी गोष्ट आठवावी तशा भावना आठवतात आपल्या आपल्याला, दिबा मोकाशी. भजन भावगीताच्या चालीत म्हटलं की भजन अपुरं, अवघीन आणि अर्थहीन होतं. काय भन्नाट कॉमेंट आहे, नीट लक्षात घ्या. भजन भावगीताच्या चालीत म्हटलं की भजन अपुरं होतं, आवेगहीन होतं आणि अर्थहीन होतं. असं लेखन म्हणजे हे आणि असं लेखन, खरं म्हणजे असं म्हणलं पाहिजे, हे आणि असं लेखन म्हणजे दिबा मोकाशी. पालखी. एखादा फटका बसावा तसं माझंच मला वाटलं की मी वारीत काय पाहायला आलोय हे माझं मला तरी कळलंय का? दिबा मोकाशी याच पुस्तकात एके ठिकाणी म्हणतात, इथं या आयुष्याच्या वारीबाबत आपलं तरी दुसरं काय होतंय.
कोणत्याही संशोधकाला, कोणत्याही अभ्यासकाला एक साहित्यिक म्हणून पडलेला हा प्रश्न आहे की एका साहित्यिकाला अभ्यासक आणि संशोधन म्हणून करणारा प्रश्न आहे? हा मुद्दा सांगायचा होता म्हणून असेल कदाचित मी म्हटलं की दि. बा. मोकाशींनी ह्या दोन्ही पुस्तकांच्या बाबतीत विशेषतः पालखी भागात मी पालखीची आकडेवारी गोळा करायला जातोय म्हणून गेले आहेत, वारकरी म्हणून गेलेले नाहीत. पण हे करत असताना आपण लेखक आहोत याचं भान ठेवत ते भावविश्व पकडतात, सोडत नाहीत, पण त्याच वेळेला ते अभ्यासाचा कास धरतात आणि म्हणून हे प्रश्न पडतात की मी नेमका पालखीमध्ये किंवा वारीमध्ये कशासाठी आलोय. निखळ वारकरी म्हणून वाक मोकाशी वारीत सामील झालेले नाहीत, लेखक आणि संशोधक म्हणून ते वारीत सामील झाले आहेत, त्यामुळे असेल कदाचित. पण एकोणीसशे चौसष्ट साली प्रकाशित झालेल्या या पुस्तकात दि. बा. मोकाशी काही मुद्दे मांडतात. अस्वच्छता, चोऱ्या, लोक वारीला येतात, ट्रीपला येतात, हल्लीच्या परिभाषेत की इव्हेंटला येतात. आराम आणि श्रद्धा याचं नेमकं काय नातं असतं, निदान ते काय असावं? पंढरपूरच्या रेल्वे तिकिटावर सवलत मिळते का? वारी आणि परतवारी वेगळ्या का असतात? आणि वारी आणि परतवारी यांचा वाटेतल्या गावांवर काय परिणाम होतो? आर्थिक परिणाम, सामाजिक परिणाम, भावनिक परिणाम आणि कौटुंबिक परिणाम. दि. बा. मोकाशींनी एकोणीसशे चौसष्ट साली लिहिलेल्या पुस्तकात उभे केलेले हे प्रश्न आहेत. सहृदय संशोधक आणि आशय घन लेखक यांचं प्रभावी मिश्रण म्हणजे दि. बा. मोकाशी. याची उदाहरणं पानोपानी या पुस्तकात मिळतील. याचं पहिलं उदाहरण म्हणजे दोन गावांच्या वृत्ती प्रवृत्तीमधला फरक मोकाशी अवघ्या चार शब्दात सांगतात. पंढरपूर लाल काळं वाटतं, जेजुरी पिवळी पंढरी, पिवळी पांढरी. दि. बा. मोकाशी म्हणतात पंढरपूर लाल काळं वाटतं, जेजुरी पिवळी पांढरी. दुसऱ्या एका ठिकाणी या पुस्तकात जेजुरीच्या खंडोबाच्या देवळाचं वर्णन करताना मोकाशी त्यांची सांगड थोरा मोठ्यांच्या मुलांनी खुरटं राहण्याशी घालतात. असंच एका ठिकाणी वारीत असताना आजूबाजूच्या दुकानात, हॉटेलात लहान मुलं काम करताना दिसल्यावर घरच्या परिस्थितीमुळे त्या मुलांना हे काम करावं लागतं याची पूर्ण जाणीव आणि बोच मनात बाळगत मोकाशी विचारतात, यात त्यांचं शिक्षण घ्यायचं राहतं की शिक्षण घ्यायचं विसरलंच जातं? त्यांचं शिक्षण घ्यायचं राहतं की शिक्षण घ्यायचं विसरलंच जातं? संशोधक आणि लेखक, हा प्रश्न खरंच फक्त त्या मुलांपुरेसा मर्यादित आहे?
पालखी. एक सांगतो, दि. बा. मोकाशी यांचं पालखी, सुधीर रसाळ यांचं परतवारी आणि संदेश भंडारी यांचं वारी हे फोटोबुक ही तिन्ही पुस्तकं एकदम निदान एका पाठोपाठ एक वाचायचे. भावनांची पालखी व्हायला शब्दांचे खांदे आणि स्वभाषेचे, अगदी मातृभाषेचेही हात अपुरे पडतात याची जाणीव होत आहे. आणि अशा वेळी अभिमान, आदर, आपुलकी यांचं मिश्रण म्हणजे अधिष्ठान यांची प्रचिती येत आहे. वाक्य पुन्हा म्हणतो, अभिमान, आदर, आपुलकी यांचं मिश्रण म्हणजे अधिष्ठान याची प्रचिती येते. या पुस्तकातला मला सगळ्यात आवडलेला भाग म्हणजे जिथं दि. बा. मोकाशी म्हणतात, पोचायचं ठिकाण समोर दिसत असतं पण ते जवळ येत नाही, सगळे थकलेल्या पायांचे भास असतात. आपल्या दैनंदिन आयुष्याचं इतकं सुरेख शब्दांकन दुसरं कोणतंही नसेल. पोचायचं ठिकाण समोर दिसतं पण जवळ येत नाही, सगळे थकलेल्या पायांचे भास असतात. पालखी हे पुस्तक वाचताना सारखं वाटत होतं की दि. बा. मोकाशी आणि इरावती कर्वे यांची पुस्तकं एकाच वेळी वाचली तर? दोघंही संशोधक, दोघंही लेखक. ज्या लेखकातला संशोधक जागा आहे आणि ज्या संशोधकातला ललित लेखक जागा आहे, अशी दोन झळाळती उदाहरणं, दोन वेगळी घराणी, दोन वेगळे प्रभाव, पण एकसारखा प्रवाह म्हणजे दि. बा. मोकाशी आणि इरावती कर्वे. शब्दांचे, भावनांचे, श्रद्धेचे आणि तरीही सुबुद्धतेची पालखी म्हणजे दि. बा. मोकाशी, पालखी, पुस्तकार्थ.